Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आयुक्तांनी विधानसभा उपाध्यक्षांना दिली पुन्हा ही खोटी माहिती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील 103 वर्ष जुना झालेला दमाणी नगर येथील ब्रिज आज मध्यरात्रीपासून बंद करण्यात येणार आहे. याचा वाहतुकीवर खूप मोठा परिणाम होणार आहे. मरीआई चौक, शेटे वस्ती या दोन पर्यायी मार्गांवर प्रचंड मोठी वाहतुकीची कोंडी दिसणार आहे. तर 54 मीटरचे काम अजूनही सुरूच आहे. नागपुरात सोलापूर शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात झालेल्या बैठकीत पत्रकारांनी 54 मीटर रस्त्याच्या कामाबाबत झालेली दिरंगाई विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या निदर्शनास आणून दिली. आयुक्तांनी 54 मीटर रस्त्यावरून वाहतूक 6 डिसेंबरपासून सुरू होईल असे सुरुवातीला सांगितले, मात्र नंतर त्यांनी 10 डिसेंबरची तारीख दिली. तर काल झालेल्या बैठकीत अण्णा बनसोडे यांनी 54 मीटरचे काम कधी होईल असे आयुक्तांना विचारल्यावर त्यांनी 8 दिवसात पूर्ण होईल असे सांगितले. त्यामुळे आणखी किमान 10 दिवस तरी 54 मीटरचा जो सक्षम पर्याय आहे त्यावरून वाहतूक सुरू होणार नाही. मात्र तोपर्यंत सोलापूरकरांना वाहतूक समस्येचा मोठा सामना करावा लागणार. सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील रेल्वे ब्रिजच्या खाली काम सुरू असल्यामुळे तिथेही वाहतूक बंद करण्यात आली. त्यामुळे दमाणी नगरच्या ब्रिजवरील वाहतूक आजऐवजी उद्यापासून बंद केली जाणार. सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याबाबत नागपुरात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आयुक्त म्हणाले, 34 पाण्याच्या टाक्या बांधल्याशिवाय शहरातील पाणीपुरवठा 2 दिवसावर येणार नाही. सोलापूर शहरात विविध भागात खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जामची समस्या. महावीर चौक ते आसरा चौक काल झाले होते प्रचंड ट्रॅफिक जाम. सोलापुरातील वाळू माफियांना रोखण्यासाठी गौण खनिज विभाग सतर्क. 132 वाहने करण्यात आली जप्त. 61 जणांवर दाखल करण्यात आले गुन्हे, तर तब्बल 27 जणांना करण्यात आले गजाआड. रोटरी क्लब ऑफ Solapur आणि डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस फाउंडेशन यांच्या वतीने सोलापुरात काढण्यात आली मानवतावादी rally.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.
Solapur जिल्ह्यातील 34 साखर कारखान्यांऐवजी आजवर अवघ्या 19 साखर कारखान्यांनीच जाहीर केली FRPची रक्कम. राज्यातील अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना विमान प्रवासावर शासनाच्या तिजोरीतील खर्च झाले 143 कोटी रुपये. शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी अंतर्गत आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेसाठी 20 कोटी रुपयांची करण्यात आली तरतूद. नांदेड ते मुंबई ही विमानसेवा 25 डिसेंबरपासून होणार सुरू. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 75,286 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांसाठी करण्यात आली तरतूद. नागपूर करारानुसार किमान 3 आठवडे हिवाळी अधिवेशन घ्या, मात्र केवळ पुरवण्या मागण्या मांडण्यासाठी नागपूर अधिवेशन घेतले जाते. नाना पटोले यांची सभागृहात खडाजंगी. भारतातील सर्वात मोठे असे कृषी प्रदर्शन पुण्यातील मोशे येथे उद्यापासून होणार 30 एकरांवर सुरू. 10 डिसेंबरपर्यंत चालणार हे प्रदर्शन. विधानसभा अधिवेशनात राष्ट्रीय बाजार विधेयक करण्यात आले सादर. पणन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली समिती. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची बैठक फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी काल रात्री खलबत.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates. सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्ज उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
शासकीय निवासस्थान असताना अनेक आमदार आणि मंत्री यांचे लक्झरी हॉटेलला प्राधान्य, पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्काम. हिवाळी अधिवेशनात 33हून अधिक मोर्चे धडकणार. 22 संघटना धरणे आंदोलनाला परवानगी, 17 संघटनांना साखळी उपोषणाला परवानगी. फडणवीस यांच्या भाषणाचे पुस्तकाचे आज होणार प्रकाशन. या पुस्तकात मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेली भाषणं आहेत समाविष्ट. लाडक्या बहिणींसाठी 6,000 कोटींची तरतूद, पुरवणी मागण्यांमध्ये आरोग्य क्षेत्रासाठीही भरीव तरतूद. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आतापर्यंत इच्छुकांनी घेतले 3000 उमेदवारी अर्ज. 165 जागांसाठी राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू.
Kia. Movement that inspires.
Patanjali Yogapeeth आणि रशिया सरकार यांच्यात दिल्लीत एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. आरोग्य, स्वास्थ्य विस्तार, योग, आयुर्वेदाचा प्रचार, आरोग्य पर्यटन, संशोधन या गोष्टींवर हा करार केंद्रित. इंडिगो कंपनीची रद्द झालेली उड्डाणे आणि भाडेवाढ यामुळे विमान वाहतूक मंत्रालयाकडून चौकशी सुरू. इंडिगोबाबत आज सरकारचे निवेदन, उच्च अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस. दिटवाह चक्रीवादळामुळे उद्ध्वस्त झालेल्या श्रीलंकेला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून मदतीची ग्वाही. मृतांची संख्या 630च्या वर. पारंपरिक मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी अधिवेशनात चर्चा करणार, मंत्री नितेश राणे यांची माहिती. आजपासून भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात T20 मालिका सुरू होत आहे. पहिला सामना कटक येथील बाराबती स्टेडियमवर आज सायंकाळी 7 वाजता होणार सुरू.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.